काल एकामेकाला अडवण्याचा जो प्रयत्न केला आणि जी घटना घडली ही दुर्दैवी घडली. निलेश राणे तर पूर्वी येऊन गेले होते तिकडे, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली होती, सगळ्यांचा निषेध व्यक्त केला होता, त्याचा आम्ही आदरच करतो. वैभव नाईक यांचा हक्क महाराष्ट्र कौतुक करते, आम्ही सुद्धा करतो. मोर्चाचा जो मॉब होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता. जर तिथे काय घडलं असतं तर खूप वाईट घडलं असतं. आमचा पक्ष सुसंस्कृत राष्ट्रवादी पक्ष आमचा सुसंस्कृत पक्ष आहे पवार साहेबांचा. पवार साहेबांनी या देशात नाही तर देशाच्या बाहेरच्या लोकांना पण भल्या भल्याला रिटायर केलेलं आहे, हे कोणी विसरू नये. आम्हाला बोलायला येत नाही असं बिलकुल नाही आहे, असं कोणी समजू नये. आम्ही बोलायला लागलो तर फार मोठ्या अडचण निर्माण होतील भल्या भल्या लोकांना. की जी काल घटना घडली ही हेतू पुरस्कार घडून आणलेली घटना होती. जन आक्रोश मोर्चा महाविकास आघाडीचा नियोजित होता, तर त्या ठिकाणी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, ह्या लोकांनी याचा बंदोबस्त केला पाहिजे होता. त्या लोकांनी सगळ्यांना कळीत केलं पाहिजे होतं. जर महाविकास आघाडीचा जन आक्रोश मोर्चा ठरला आहे तर तिथे सत्ताधारी लोक येतील किंवा आणि कोण येतील याची काळजी घेणं त्यांना अपेक्षित होतं. ते चुकीचं झालं, त्याच्यामुळे ही घटना पहिली घडलेली आहे. दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोक येणार एकत्र त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी यायला नाही पाहिजे होतं. कारण तसं बघायला गेलं तर निलेश राणे तर पूर्वी येऊन गेले होते तिकडे, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली होती, सगळ्यांचा निषेध व्यक्त केला होता, त्याचा आम्ही आदरच करतो. पण जे काल घडलं आणि नेत्यांसमोर घोषणा देऊन चुकीच्या गोष्टी काढणं, चुकीच्या वैयक्तिक नेत्यांबद्दल बोलणं ही चुकीची गोष्ट होती. हे जर घडलं नसतं तर कालचं जे महाराजांच्या पवित्र ठिकाणी जे चुकीची गोष्ट घडली या राड्याची, ज्या महाराजांनी अख्खं आयुष्य आपलं ह्या मराठी हिंदू धर्माला, हिंदू धर्माच्या सणाला एकत्रित अबाधित ठेवण्यासाठी जे कार्य केलं, आयुष्यभर स्वतःचा जीव पणाला लावला, त्या ठिकाणी ही राडेबाजी, ही घोषणाबाजी झालेल्या गोष्टी या भयंकर वेदनादायी होत्या आणि व्हायला नाही पाहिजे होत्या, एवढंच म्हणेन मी. ह्या सरकारमध्ये एकात्मता कुठे दिसत नाही, त्यांचं एकमत कुठे दिसत नाही. वैभव नाईक यांचा हक्क महाराष्ट्र कौतुक करते, आम्ही सुद्धा करतो. आम्ही असतो सोबत तर आम्ही सुद्धा तेच केलं असतं, पण आम्हाला कळण्यापूर्वीच तिकडे झालं होतं. वैभव नाईकांनी जे केलं आमदारांनी, हे महाराजांच्या अस्मितेला धक्का लागल्यानंतर जे महाराजांचा एक सेवक म्हणून जे करायला पाहिजे, जो सैनिक म्हणून करायला पाहिजे, ते आमदार वैभव नाईकांनी केलं आणि त्यांच्यासाठी आम्ही सगळेच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार कायमच, आणि त्यांचा हक्क महाराष्ट्र कौतुक करते. रवींद्र चव्हाण साहेब जे पालकमंत्री आहेत त्यांनी जी भावना व्यक्त केली ही त्या घटनेला धरून केली आहे, त्यांचाही आम्ही आदर करतो. पण ज्या पद्धतीने काल एकामेकाला अडवण्याचा जो प्रयत्न केला आणि जी घटना घडली ही दुर्दैवी घडली. त्यांचा जो प्लॅन होता तो सबसे अयशस्वी सपशेल ठरलेला आहे. त्यांना जे घडवायचं होतं ते घडू शकलेलं नाही, उलटं झालं त्यांच्या. आणि मोर्चाचा जो मॉब होता तो खूप मोठ्या प्रमाणात होता. जर तिथे काय घडलं असतं तर खूप वाईट घडलं असतं. सुदैवाने आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी, मी स्वतः बरोबर होतो, जो 4 ते 5 वेळा कलेक्टर साहेब असतील, राणे साहेब असतील, या सगळ्यांनाच सांगितलं की हे इथे नाही व्हायला पाहिजे आणि शांतता झाली पाहिजे म्हणून. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तोडगा निघाला. याच्यामध्ये फडणवीसांची जे ह्या राज्याचे मुख्यमंत्री राहिले आहेत, ह्या राज्याचे नेते समजतात स्वतः, त्यांची कालचं ट्विट बघितलात तुम्ही की राणेसाहेब बोलले, म्हणालेत की ते रागाच्या भरात बोललेत, पण ज्या गोष्टीवर बोलले त्यावेळी विधानसभेत त्यांनी काय विरोधात असते बोलले होते फडणवीस साहेब, त्याचा फडणवीसांना विसर पडला. फडणवीसांनी असं बोलायला नाही पाहिजे, म्हणजे त्यांच्या पक्षात गेल्यावर गोष्ट वेगळी आणि पक्षात नसताना गोष्ट वेगळी. मग असं जर गृहमंत्री बोलत असतील तर त्याचा लोक विचार करतील. असं कसं बोलू शकतात फडणवीस? फडणवीसांनी हे बोलणं पूर्ण चुकीचं आहे. फडणवीसांना काय बोलले काय कळालंच नाही, ओघात येऊन बोललेत फडणवीस. गृहमंत्र्याला शोभा देणारी भाषाच नाही. हे बघा, दीपक केसरकरांना बोलणं, आम्ही बोलणं म्हणजे त्यांना मोठं केल्यासारखं. दीपक केसरकर बोलण्यासारखं राहिलंच नाही. दीपक केसरकर काय काय वक्तव्य करतात ते बाळासाहेबांचे संस्कार सांगतात. बाळासाहेब हयात असतेवेळी हे होते कुठे? बाळासाहेबांच्या विरोधात काही बोलायचे ते, आणि बाळासाहेबांचे संस्कार आम्ही पुढे नेतो. बाळासाहेबांचं निधन 2012ला झालं आणि 2014ला माझ्यानंतर शिवसेनेत प्रवेश केला दीपकभाईंनी. 14ला मी अगोदर केला, नंतर त्यांनी केला. तर ते सांगतात बाळासाहेबांचे संस्कार आम्ही पुढे घेऊन जातो म्हणून. अशा लोकांबद्दल आपण काय बोलावं, फार विचार करा. आणि एवढ्या मोठ्या नेत्यांनी ज्या पदावर काम करतात मंत्री बिंत्री म्हणून, तर शोभा देत नाही या लोकांनाही. आणि ज्या पद्धतीने बोलले की ही घटना चांगली आहे म्हणून, ही लांछनास्पद आहे. आज एखाद्या मंत्र्यालाही शोभा देणारी गोष्ट नाही. महाराष्ट्रातली जनता यांना कधीच माफ करणार नाही. हे बघा, आम्हाला काहीतरी मर्यादा आहेत. आमचा पक्ष सुसंस्कृत राष्ट्रवादी पक्ष आमचा सुसंस्कृत पक्ष आहे पवार साहेबांचा. आम्हाला जर आदेश दिला तर आम्ही प्रत्येकाला उत्तर देऊ शकतो. पण असं झालं आहे की आम्ही कुठल्याही वरिष्ठ नेत्यावर बोलताना आम्ही तारतम्य पाळतो. आम्हाला बोलायला येत नाही असं बिलकुल नाही आहे, असं कोणी समजू नये. आम्ही बोलायला लागलो तर फार मोठ्या अडचण निर्माण होतील भल्या भल्या लोकांना. पण तुम्हाला एकच सांगतो, पवार साहेबांच्या रिटायरमेंटवर, पवार साहेब आज आमच्या तरुणांपेक्षा सुद्धा या 83-84 या वर्षात ह्यांना या सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडलं आहे. आणि तुम्हाला सांगायचं रिटायरमेंटची गोष्ट, खूप लोकांना हे कमी कळतं, त्यांच्या वक्तव्यावरून मला कळतं, पवार साहेबांनी या देशात नाही तर देशाच्या बाहेरच्या लोकांना पण भल्या भल्याला रिटायर केलेलं आहे, हे कोणी विसरू नये. आणि ह्याच्या पुढेही या 2-3 महिन्यानंतर किती लोकांना रिटायर करतील येणाऱ्या 2-3 महिन्याच्या विधानसभेच्या इलेक्शननंतर आपल्याला कळून देईल. त्यामुळे पवार साहेबांबद्दल आमच्या कोणी बोलायचं धाडस करू नये आणि याची प्रत्येकाला फळं भोगावं लागतात, असं ते पवार साहेबांचा काळ आहे. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. ज्या पद्धतीने हा उभा अख्खा महाराष्ट्र ज्या महाराजांनी उभा केला, या महाराष्ट्राची अस्मिता उभी केली, या महाराष्ट्राला दिशा दाखवली, सुराज्य निर्माण केलं, हिंदू धर्म एकत्र टिकावा, हिंदू धर्मासाठी आपलं आयुष्य बलिदान दिलं, त्या महाराजांचा पुतळा पडल्यानंतर सत्ताधारी जे भाजपचे हिंदू धर्माचा पुळका घेऊन जे बोंबलतात रस्त्यावर की आम्ही हिंदुत्ववादी म्हणून, तर यांना लाजा वाटल्या पाहिजे होत्या. ज्या महाराजांचा पुतळा पडल्यानंतर कुठल्या एका नेत्याने निषेधही व्यक्त न करता या गौतमी पाटीलसारख्या सेलिब्रिटी आणून, नाचणाऱ्या बायकांना आणून तिथे नाचून या नेत्यांनी, बऱ्याचशा सत्ताधारी नेत्यांनी आणि खास म्हणून मुख्यमंत्र्यांच्या नेत्यांनी दहीहंड्याचा जोरात अख्ख्या महाराष्ट्रात कार्यक्रम केला. यांना थोडी पण लाज वाटली नाही की आज आपण कार्यक्रम केला नाही पाहिजे, या बंद कार्यक्रमावर आपण बंदी आणली पाहिजे त्या दिवसापुरती, आणि महाराजांच्यासाठी सगळे पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर निषेध व्यक्त केला पाहिजे होता, हे त्यांना कळालं नाही. आणि त्याच्यावरून त्यांची महाराजांप्रती अस्मिता किती होती हेही दिसून आलं आणि अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं. येणाऱ्या काळात त्याचं जनता त्यांना उत्तर नक्कीच देईल.